आता तुम्ही म्हणताय ना तसे आपण चर्चा टाईप करा.
हो, तुम्ही मध्ये मध्ये अडवलं पाहिजे पण.
काय काय?
चर्चेमध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे.
हा, तर नमो बुद्धाय, जय भीम. एक आगळी वेगळी चर्चा आज आपण युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे यांच्यासोबत करणार आहोत. खरं तर 2 मार्च काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह, आज 5 मार्च आहे, पण 1 तारीखपासून आज 5 मार्च गेले 4-5 दिवस सोशल मीडियावर, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर महाकवी वामनदादा कर्डक यांचं एक गाणं सातत्यानं ऐकलं जात आहे. त्याची आपण सुरुवात करताना वामनदादा म्हणतात, गोदातिरी पडला लढला सैनिक माझा, गोदातिरी पडला लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, काळ्या रामाचा दरवाजा. या चर्चेच्या अनुषंगानं सुरुवातीला मी आपल्याला सांगेन, युनायटेड रिपब्लिकन पक्षाच्या वतीने काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह स्मृतिदिन नाशिकमध्ये मातोश्री रमाबाई सभागृह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आला होता. आणि या स्मृतिदिनाच्या निमित्तानं एका भव्य दिव्य अशा महापरिसंवादाचं आयोजन केलं होतं आणि याची संकल्पना होती भाई तानसेन ननावरे. यामध्ये विषय होते बाबासाहेब आंबेडकरांच्या मानव मुक्ती लढ्यात काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाचे महत्व आणि योगदान. दुसरा विषय होता काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह, महात्मा गांधी आणि काँग्रेस, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर मुंजे, हिंदू महासभेची तत्कालीन भूमिका. आणि तिसरा विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काळाराम मंदिर प्रवेश नाकारला नसता तर. अशा पद्धतीचे अत्यंत महत्वाचे असे की हृदयाला भिडणारे विषय घेऊन नाशिकमध्ये भाई तानसेन ननावरे यांनी त्यांच्या सहकार्याने अत्यंत महत्वाचा असा हा परिसंवाद आयोजित केलेला होता. आणि या परिसंवादाच्या अनुषंगानं आपण भाई तानसेन ननावरे यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाई जय भीम.
जय भीम.
जय भीम. भाई, आपण हे जे 2 मार्चला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या स्मृतिदिनानिमित्त हा जो परिसंवाद आपण आयोजित केलेला होता, या परिसंवादामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे तीन विषय आता मी तुम्ही लिहिलेलेच मी या ठिकाणी ऐकवले की मला सुरुवातीच्या ह्या सगळ्या परिसंवादामध्ये आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा मानव मुक्तीच्या लढ्यामध्ये काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाचं महत्त्वपूर्ण योगदान जे आहे त्याबद्दल आपण थोडं विश्लेषण केलात तर बरं होईल.
साधारण 1920 सालामध्ये परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आपलं शिक्षण संपवून भारतामध्ये आले. बाबासाहेबांच्या शिक्षणाला कोल्हापूरचे शाहू छत्रपती महाराजांचं योगदान होतं, मदत होती. बडोद्याच्या महाराजांनी आर्थिक मदत थांबवल्यानंतर बाबासाहेबांच्या समोर शिक्षण बंद करण्याचा प्रसंग आला. त्यावेळेस कोणी न मागता, कोणी न सांगता छत्रपती शाहू महाराज पुढे धावले आणि त्यांनी बाबासाहेबांच्या शिक्षणाला आर्थिक मदत दिली आणि बाबासाहेबांचं शिक्षण छत्रपती शाहू महाराजांच्या शिष्यवृत्तीवर, स्कॉलरशिपवर, आर्थिक योगदानामुळे झालं. आणि त्यामुळे 22 मार्च 1920 साली परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार छत्रपती शाहू महाराजांनी केला.
भाई मला जरा तुम्हाला मध्ये थांबवायचं आहे की शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना स्कॉलरशिप दिली आणि बाबासाहेब आंबेडकरांना जे शाहू महाराज कोल्हापुरातून मुंबईला भेटायला आले तो काय प्रसंग होता जरा थोडक्यात सांगितलं तर बरं होईल.
त्यावेळेस बाबासाहेब लंडनला होते आणि <clears throat> कोल्हापुरातल्या काही महान व्यक्तींनी, त्यांचे नाव मी माहिती आहे मला, पण मी जाहीर नाही करणार, आपले गगनबावडे जे महाराज त्यामध्ये आहेत,
गगनगिरी महाराज.
गगनगिरी महाराज, गगनगिरी महाराजांनी शाहू महाराजांपर्यंत विचार पोहोचवला
थोडा आवाज पाहिजे.
आणि <clears throat> Shahu Maharaj स्वतःहून मुंबईला आले, मातोश्री रमाईला भेटले. रमाईला या विषयाविषयी काहीच माहिती नव्हती. राजा आपल्या घरी आला हा त्यांना आनंद होता. आणि शाहू महाराजांनी रमाईला शब्द दिला की साहेबांना सांगा की पैशाची आणि शिक्षणाची आणि कुटुंबाची काळजी करू नका, पर्वा करू नका, शिक्षण मात्र पूर्ण करा. आणि त्यासाठी शाहू महाराज परेलला बाबासाहेबांच्या पोयबावडी येथील निवासस्थानी आले होते. मला असं सांगायचं होतं की 20 साली जो शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा सत्कार केला आणि त्या सत्कारात शाहू महाराजांनी एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली की आता माझी जबाबदारी संपली. शाहू महाराज म्हणाले की माझ्या डोक्यावरचं मोठं ओझं कमी झालं, आता मात्र अस्पृश्यांना त्यांचा पुढारी मिळाला. आणि शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना या देशातील अस्पृश्यांचं नेतृत्व, प्रतिनिधित्व करण्याची सूचना केली, मार्गदर्शन केलं.
आणि तेव्हापासून परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी या मानवमुक्तीच्या, अस्पृश्यांच्या उन्नतीच्या लढ्याला सुरुवात केली. 1924 सालामध्ये भारतामध्ये जे कमिशन आलं त्याला बाबासाहेबांनी साक्ष दिली आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी त्या कमिशन समोर साक्षीदार सांगितलं की इंग्रज सरकारला आमची विनंती आहे की भारताचं स्वातंत्र्य देण्यापूर्वी अस्पृश्यांच्या समस्या आणि अस्पृश्यांच्या प्रश्नाचं निराकरण करण्यात यावं. साऊथ ब्युरो कमिशन, मला नाव आठवत नव्हतं, तर साऊथ ब्युरो कमिशनने बाबासाहेबांना सांगितलं की मिस्टर आंबेडकर, भारतातील अस्पृश्यांच्या संदर्भात तुमच्याकडे काही लेखी प्रोग्राम आहे का, काही नियोजन आहे का? बाबासाहेब म्हणे आहे. म्हणजे ते यानंतर तुम्हाला सांगितलं तुम्ही ते नियोजन सादर कराल का? बाबासाहेबांनी यस. आणि त्यानंतर 1927 सालामध्ये सायमन कमिशन भारतामध्ये आलं. सायमन कमिशनवर महात्मा गांधी आणि काँग्रेसनी देशांनी बहिष्कार टाकला होता, परंतु बाबासाहेब सायमन कमिशन समोर गेले. बाबासाहेबांनी सायमन कमिशनला साक्ष दिली आणि सांगितल्याप्रमाणे त्यांनी अस्पृश्यांच्या संदर्भातला जो काय त्यांचा प्रस्ताव जो लेखी स्वरूपात दिला. बाबासाहेब सायमन कमिशनला साक्ष दिल्यामुळे गांधी आणि काँग्रेसने बाबासाहेबांना देशद्रोही, स्वातंत्र्याच्या चळवळीचे विरोधी, इंग्रजांचे हस्तक अशा प्रकारचे आरोप करायला सुरुवात केली. बाबासाहेबांनी त्याची पर्वा न करता सायमन कमिशन समोर सांगितलं आणि मग सायमन कमिशननी बाबासाहेबांना विनंती केली की या संदर्भात लवकरच लंडनमध्ये जी राऊंड टेबल कॉन्फरन्स होणार आहे त्या राऊंड टेबल कॉन्फरन्सला आम्ही तुम्हाला आमंत्रित करू आणि त्यावेळेस त्या कॉन्फरन्समध्ये आपण हे सर्व प्रश्न मांडा. अशा प्रकारची बाबासाहेबांच्या सामाजिक चळवळीची सुरुवात झाली. त्याच काळात या देशामध्ये महात्मा गांधीच्या नेतृत्वात फार मोठं स्वातंत्र्याचं आंदोलन सुरू होतं. त्याच काळामध्ये या देशामध्ये मानवेंद्र रायच्या नेतृत्वात मार्क्सचे विचार पसरवण्याचं काम सुरू होतं. कम्युनिस्टची चळवळ इथे सुरू होती आणि अशा ह्या परिस्थितीत बाबासाहेबांच्या अस्पृश्यांच्या मुक्तीचा लढा सुरू होता. मुंबई प्रांत राज्यामध्ये, मुंबई राज्यामध्ये त्यामध्ये कोकण मिळून असं ते होतं. मुंबई राज्यामध्ये राव बहादूर CK बोले नावाच्या एका आमदाराने मुंबई राज्याच्या विधानसभेत ठराव आणला की सार्वजनिक पाणवठे आणि मंदिरं अस्पृश्यासाठी खुली करण्यात यावी. आणि त्याही वेळेस देखील राव बहादूर CK बोले यांनी मांडलेला ठराव बिनविरोध एकमताने मंजूर झाला. ठराव मंजूर झाला पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाची घोषणा केली. आणि बाबासाहेब महाडला पोहोचले. बाबासाहेबांसोबत हजारो अनुयायी होते. त्यावेळेस मात्र महाडच्या चवदार तळ्याची मालकी खाजगी असल्या प्रकारचा हुकूम आणून बाबासाहेबांना चवदार तळ्याच्या सत्याग्रहापासून परावृत्त करण्यात आलं. बाबासाहेबांनी जिल्हाधिकाऱ्याची ऑर्डर घेतली आणि बाबासाहेबांनी निर्णय घेतला की मी महाड चवदार तळ्याच्या पाणी पिण्याचा सत्याग्रह मी पोस्टपोन करत आहे, पुढे ढकलत आहे आणि या तळ्याची मालकी स्पष्ट झाल्याशिवाय मी सत्याग्रह करणार नाही. अशा वेळेस बाबासाहेबांच्या अनेक सहकाऱ्यांनी आग्रह धरला की आम्हाला काहीतरी केल्याशिवाय मी जाणार नाही. तर दादासाहेब गायकवाड अग्रभागी होते आणि मग दादासाहेब गायकवाडांच्या आग्रहाखातर बाबासाहेबांनी क्रांतिकारी निर्णय घेतला की ठीक आहे, उद्या आपण मनुस्मृतीचं दहन करूया. आणि त्याप्रमाणे मनुस्मृतीचं दहन केलं. ज्या मनुस्मृतीने त्या देशातील स्त्रियांना, या देशातील अस्पृश्यांना गुलाम केलं होतं, ज्या मनुस्मृतीने जातीय पद्धतीचं वर्ण पद्धतीचं पुरस्कार केला होता, जी मनुस्मृती माणसाला माणसासारखं वागायला देत नाही अशी जातीयवादाची वर्णवादाची पुरस्कार करणारी मनुस्मृती नावाचं पुस्तक बाबासाहेबांनी महाड येथे जाळलं. त्यावेळी बाबासाहेबांचं एक भाषण आहे, यूट्यूबवर उपलब्ध आहे, आपण सर्वांनी ते वाचावं. मनुस्मृतीचं दहन करून बाबासाहेब म्हणाले की आज या देशातला हिंदू मला शिव्या देत असेल, मला माझ्या विरोधात बोलत असेल, पण एक दिवस या देशातील हिंदू नाही कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन का केलं. तर या देशाला आणि या देशातील हिंदूंना हा देश जर शक्तिशाली करायचा असेल, हा देश जर बलशाली करायचा असेल, बाबासाहेब म्हणाले होते की तुम्हाला सर्वप्रथम या देशात समतेवर आधारित, ममतेवर आधारित समाज उभा करावा लागेल.
आणि तेच बाबासाहेबांचं स्वप्न होतं, जातीविहीन वर्गविहीन समाज बनवणे. असा देश निर्माण करूया की ज्या देशामध्ये कोण खालच्या जातीचा नाही, कोण वरच्या जातीचा नाही, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही. हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह पोस्टपोन झाला. बाबासाहेब मुंबईला आले. कोर्टामध्ये महाडच्या चवदार तळ्याच्या मालकीचा खटला सुरू होता आणि त्या दरम्यान काळात कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी बाबासाहेबांना विनंती केली की बाबासाहेब, आम्हाला नाशिकच्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाची परवानगी द्यावी. बाबासाहेबांनी तर नकार दिला. बाबासाहेब म्हणाले की भाऊराव, आपण अगोदर महाडच्या चवदार तळ्याच्या केसमध्ये अडकून पडलो आहोत. महाडच्या चवदार तळ्या खाजगी सांगितल्यामुळे सत्याग्रह आपला करता आला नाही आणि जर अशात आपण नाशिकच्या काळारामाचा सत्याग्रह सुरू केला आणि त्यात जर अपयश आलं तर मात्र आपलं फार मोठं नुकसान होईल, आपल्या चळवळीचं नुकसान होईल, आपल्या बांधवांचं नुकसान होईल. म्हणून बाबासाहेब म्हणाले भाऊरावांना की महाडच्या चवदार तळ्याच्या खटल्याचा निकाल लागेपर्यंत आपण काळ्यारामाचा सत्याग्रह करू नये. अशा प्रकारची भूमिका बाबासाहेबांनी घेतली. परंतु नाशिकच्या लोकांनी खूपच आग्रह धरला. कर्मवीर दादासाहेब गायकवाडनी खूपच ताणून धरल्यामुळे बाबासाहेबांनी त्यांना अटी शर्तीवर परवानगी दिली. बाबासाहेब म्हणाले की या लढ्याचं नेतृत्व मी करणार नाही, कारण मला लंडनमध्ये जायचं आहे, गोलमेज परिषदेची तयारी करायची आहे. बाबासाहेब म्हणाले होते की या देशातील अस्पृश्यांच्या भवितव्याचा लढा मला लंडनमध्ये उभा करायचा आहे आणि त्या दृष्टीने मला ते काम फार महत्त्वाचं आहे. तेव्हा भाऊराव गायकवाडनी सांगितलं की बाबासाहेब, आपण आमच्या काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या वैचारिक नेतृत्व करा आणि एक दिवस जरी आपण आमच्यासाठी दिला तरी आम्ही अखेरपर्यंत लढा सुरू करू. आणि त्याप्रमाणे परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर 2 मार्च 1930 रोजी नाशिक येथे गेले. मुंबई कलकत्ता ट्रेनने ते नाशिक रोडला उतरले. तिथून कलेक्टर जॅक्सन यांच्या बंगल्यावर उतरले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा तो सत्याग्रहाचा कार्यक्रम झाला. मला सांगायचं असं होतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्याग्रहाला काही कारणास्तव विरोध होता किंवा तो रास्त होता, परंतु कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचा आग्रह आणि उत्साह इतका दांडगा होता की त्या नंतर बाबासाहेबांना सत्याग्रहाची चिंता निर्माण झाली. जो काळारामाच्या सत्याग्रहानं परमपूज्य बाबासाहेबांच्या मानवमुक्तीच्या लढ्याला फार मोठं योगदान दिलं.
बाबासाहेबांनी सायमन कमिशन समोर, साऊथ ब्युरो कमिशन समोर, बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेमध्ये जी भूमिका मांडली, बाबासाहेब म्हणाले की तुम्ही मुसलमानांचं वेगळं अस्तित्व कबूल करू, तुम्ही त्यांना स्वतंत्र देश देता, शिखांचं वेगळं अस्तित्व कबूल करून पंजाबचा सुभा तुम्ही देता, त्याप्रमाणे त्या देशातला 1/5 लोकसंख्या असलेला अस्पृश्य समाज जो दुर्दैवानं हिंदू आहे, त्याला शाळेत जायचा अधिकार नाही, त्याला पाणी पिण्याचा अधिकार नाही, त्याला रस्त्यावर चालण्याचा अधिकार नाही, नवीन कपडे घालण्याचा अधिकार नाही, एखाद्या महारोग्यासारखं गावाबाहेर राहावं लागतं, जे सांगेल ते काम करावं लागतं, जो देईल तो दाम घ्यावा लागतो. असं हीन दीन गुलामीचं आयुष्य जगणाऱ्या अस्पृश्य समाजाला बाबासाहेब म्हणाले त्यांना त्याचे राजकीय अधिकार मिळाले पाहिजे. आणि त्यावेळेस महात्मा गांधींनी बाबासाहेबांच्या विरोधात भूमिका घेतली. बाबासाहेब म्हणाले की डॉक्टर आंबेडकर अस्पृश्यांना हिंदू धर्मापासून तोडण्याचं काम करत आहे. गांधी असे म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्याला हिंदू धर्मापासून तोडून त्या देशाचं नुकसान करत आहे. गांधी असे म्हणाले की माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी अस्पृश्य समाजाला हिंदूपासून वेगळा होऊ देणार नाही. अशी कडवी भूमिका गांधींनी जेव्हा घेतली तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी, कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. मिस्टर गांधी, जर आम्ही हिंदू असू तर आम्हाला मंदिरात जायचा अधिकार असला पाहिजे.
बरोबर.
जेव्हा आम्ही आमचे अधिकार मागतो, जेव्हा आमच्या अधिकाराची मागणी करतो, तेव्हा तुम्ही आम्हाला हिंदू म्हणतात. जसा मुसलमानांना मस्जिदमध्ये जायचा अधिकार आहे, शिखांना गुरुद्वारात जायचा अधिकार आहे, ख्रिश्चनांना चर्चमध्ये जायचा अधिकार आहे, आम्ही हिंदू आहोत पण आम्हाला मंदिरात जायचा अधिकार नाही. हा प्रश्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधी समोर उभा केला नाशिकच्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात. नाशिकमध्ये तेच झालं. 2 मार्च रोजी 1930 साली नाशिकचा कलेक्टर बंदी हुकूम घेऊन आला आणि त्यांनी सांगितलं की काळाराम मंदिर देखील खाजगी मालकीचं आहे, तुम्हाला प्रवेश करता येणार नाही. बाबासाहेबांनी सांगितलं खाजगी मालकीचं असेल तर सिद्ध करा, पेपर दाखवा. परंतु काळाराम मंदिर हे कोणाच्या खाजगी मालकीचं नव्हतं, ते पेशव्यांनी बांधलेलं मंदिर होतं आणि त्यामुळे काळारामाचं मंदिर खाजगी मालकीचं सिद्ध होऊ शकलं नाही.
तरी देखील अस्पृश्यांना प्रवेश करता आला नाही. काळारामाचे चारही दरवाजे बंद करण्यात आले. उत्तर, पश्चिम, पूर्व, दक्षिण चारही दरवाजांना कुलूप ठोकण्यात आलं. रामाला कडी कुलपात बंद करण्यात आलं. आणि ते करत असताना अस्पृश्यांवर प्रचंड अशा प्रकारचा मारझोड, हल्ला करण्याचे प्रयत्न झाले. 5.5 वर्ष संघर्ष चालला. दुसरा प्रश्न उभा राहिला गोलमेज परिषदेमध्ये. मग गांधी म्हणाले की जर आंबेडकर अस्पृश्यांचा पुढारी म्हणून बसणार असेल तर गांधी म्हणाले की मी आणि माझा पक्ष गोलमेज परिषदेवर बहिष्कार टाकेल. गांधी म्हणाले मीच भारतातील अस्पृश्यांचा पुढारी आहे, भारतातील अस्पृश्यांचं नेतृत्व मीच करतोय, भारतातील अस्पृश्यांचं भवितव्य मी ठरवणार आहे. बाबासाहेबांच्या अस्पृश्याच्या प्रतिनिधित्वाला महात्मा गांधी आणि काँग्रेसने विरोध केला, चॅलेंज केला. मग पुन्हा प्रश्न निर्माण झाला. नाशिकच्या जवळ मुखेड नावाच्या एका गावामध्ये पांडव प्रताप ग्रंथाची मिरवणूक निघाली. पांडव प्रताप ग्रंथ हा हिंदूचा पवित्र ग्रंथ, त्याला का बैलगाडीच्या एका रथामध्ये सजवण्यात आलं. त्याच्यासमोर ढोल ताशे वाजवण्यात आले, लोक नाचत होती, गुलाल उधळत होती. त्या पांडव ग्रंथाची मिरवणूक संपूर्ण मुखेड गावातून फिरत फिरत वाजत गाजत गावामध्ये पोहोचतात. गावच्या लोकांनी ती मिरवणूक अडवली. तुम्हा अस्पृश्यांना गावामध्ये यायचा अधिकार नाही आहे, तुमचं काय असेल ते घेऊन जा. अस्पृश्यांनी रस्त्यातच बैठक मारली. अस्पृश्य काय हले ना, गावचे लोक हातात लाठ्या काठ्या घेऊन दगड धोंडे घेऊन उभे होते, तेही काही त्यांना आतमध्ये येऊ देत नव्हते. असं तास दोन तास अशी धुमचक्री झाली असताना गावच्या सवर्णांनी अस्पृश्यांवर हल्ला करायला सुरुवात केली. सुरुवातीला माती टाक, दगड टाक, लाकूड गोटा फेक, दगड फेक कर. स्वतः कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या उजव्या डोळ्याला जबरदस्त लाकडाचा फटका बसला. त्या डोळा निकामी झाला होता, रक्तबंबाळ झाला होता. अमृत धोंडीबा रणखांब्यांचे ज्येष्ठ बंधू विठ्ठलराव रणखांबे यांचं देखील डोकं फुटलं होतं. मुखेडहून जखमींना ॲडमिट करायला नाशिकच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आणावं लागलं. तिथे जखमींना ॲडमिट केलं, त्यांचे उपचार करण्यात आले. त्याबरोबर जखमी लोकांचे जाबजबाब पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आले, पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. आणि हे सर्व जे कामकाज झालं, जी काही दिवसभरची घटना घडली, ती संपूर्ण घटना वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली.
त्या वर्तमानपत्रामध्ये अस्पृश्य जमाव अस्पृश्यावर हल्ला करत असताना सवर्ण हिंदू महात्मा गांधी की जय म्हणत होते आणि रक्ताने न्हावून निघालेले, रक्तबंबाळ झालेले, दगडगोट्याचा मार करणारे अस्पृश्य समाज मात्र त्या हल्लेखोर सवर्ण जातीच्या लोकांना बाबासाहेब आंबेडकर की जय, भीम भगवान की जय अशा घोषणा देऊन दगड धोंडे आपल्या अंगावर झेलत होते. हा सगळा वृत्तांत पण वर्तमानपत्रामधून छापून आला. त्या वर्तमानपत्राचं नाव होतं London Times.
London Times.
London Times. Dadasaheb गायकवाडांनी बाबासाहेबांना फोन करून सांगितलं, बाबासाहेब आज दिवसभर असं असं झालं, हे सगळं लंडन टाइम्समध्ये छापून आलेले, ते आपण अवश्य वाचा. बाबासाहेबांनी लंडन टाइम्सचे पेपर विकत घेतले, गोलमेज परिषदेमध्ये गेले आणि गोलमेजमध्ये परिषदेमध्ये गेल्यानंतर बाबासाहेबांनी लंडन टाइम्सचा अंक प्रत्येक सभासदाच्या सदस्याच्या टेबलावर नेऊन ठेवला आणि बाबासाहेबांनी एक अंक मात्र महात्मा गांधीच्या तोंडावर फेकून दिला. आणि ब्रिटिश पंतप्रधान सर रॅमसे मॅकडॉनाल्ड, ब्रिटिश बादशाह सर पंचम जॉर्ज यांना प्रश्न केला, बादशाह सलामत, ब्रिटिश पंतप्रधान सर रॅमसे मॅकडॉनाल्ड साहेब, महात्मा गांधीच्या नावाचा जय जयकार करत माझ्या गोर गरीब अस्पृश्य बांधवावर हल्ले करण्यात आले, ते महात्मा गांधी अस्पृश्याचे पुढारी, अस्पृश्याचे हित करते, अस्पृश्याचे कल्याण करते होऊ शकतात का? गांधीचं नाव घेऊन आमच्या लोक हल्ले करणारे लोक हे गांधीचे अनुयायी आणि ते गांधी आमचा हिताचा होऊ शकत नाही. बाबासाहेबांनी संतापाने रागी राग झाले होते, लाल आग ओकत होते आणि सर रॅमसे मॅकडॉनाल्ड, ब्रिटिश पंतप्रधान पंचमजात बादशाह यांनी बाबासाहेबांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. बाबासाहेबांनी मागणी केली होती, आम्हा अस्पृश्यांना मतदानाचा अधिकार हक्क द्या, या देशातील तमाम स्त्रियांना मतदानाचा अधिकार द्या. बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेमध्ये मागणी केली, आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ द्या. बाबासाहेबांची गोलमेज परिषदेमध्ये मागणी. आणि मग ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडॉनाल्ड यांनी जातीय निवाडा, ज्याला कम्युनल अवॉर्ड म्हणतात, तो जाहीर केला आणि बाबासाहेबांच्या मेहरबानीमुळे, बाबासाहेबांच्या कृपेमुळे या देशातील अस्पृश्यांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाला.
दुर्दैव या देशातील अस्पृश्यांचं. बाबासाहेबांनी मोठ्या कष्टाने मिळवलेल्या अस्पृश्यासाठी मिळवलेल्या मतदारसंघाला महात्मा गांधींनी विरोध केला. ज्या बॅरिस्टर जिनाने आग्रह करून देशाचे तुकडे पाडले, पाकिस्तानची निर्मिती केली, हजारो लाखो लोकांच्या कत्तली झाल्या, गांधीने पाकिस्तानला विरोध केला नाही, गांधीने जिनाला कधी विरोध केला नाही. गांधीने विरोध केला फक्त बाबासाहेब आंबेडकरांना आणि अस्पृश्यांच्या मतदारसंघाला. मित्र हो, 5.5 वर्ष काळारामाचा सत्याग्रह सुरू होता. अनेक प्रकारचे मार्ग, अनेक प्रकारचे तोडगे, अनेक प्रकारचे मध्यम मार्ग सुचवण्यात आले, तरी देखील अस्पृश्यांना मंदिराचं दर्शन मिळालं नाही. अखेर बाबासाहेबांनी विनंती केली, सूचना केली की भाऊराव, काळाराम मंदिर प्रवेशाची चळवळ बंद करून टाका. बाबासाहेब पुढे जाऊन असे म्हणाले, साक्षात प्रभू रामचंद्र जरी खाली येऊन उतरले आणि त्यांनी सांगितलं की अस्पृश्यांना मंदिरात येऊ द्या, तरी हा देशातला हिंदू माणूस आपल्याला मंदिरात येऊ देणार नाही, बंद करून टाका ते. आणि मग काळाराम मंदिराची चळवळ स्थगित, बंद, रद्द करण्यात आली. पुन्हा अस्पृश्य समाज चिडला. जो देव आम्हाला भेटत नाही त्या धर्मात राहायचं कशाला?
बरोबर.
ज्या देवाच्या मंदिरात आम्हाला जाता येत नाही त्या मंदिरात आम्ही, त्या धर्मात आम्ही राहू कशाला? पुन्हा प्रश्न निर्माण झाला. अस्पृश्य लोक परेशान झाली. कोणी ख्रिश्चन धर्मात गेलं, नाशिकला तळेगाव नावाचं गाव आहे, काही लोक शीख धर्मात गेले आणि बरेचसे लोक मुसलमान धर्मात गेले. पुन्हा भाऊराव गायकवाडनी बाबासाहेबांना सांगितलं, बाबासाहेब लोक ऐकत नाही, हिंदू धर्मात राहायचंच नाही. बाबासाहेबांनी एक पत्र लिहिलं आणि सांगितलं की भाऊराव, हे पत्र तुम्ही छापून आपल्या लोकांना वाचा. बाबासाहेब पत्रात लिहिलं की आपल्याला धर्मांतर करायचं आहे, धर्मांतर केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, परंतु आपल्याला धर्मांतर घाई गर्दीनं करायचं नसून अत्यंत विचाराने सर्व बाजूने अभ्यास करून विचार करून आपण ते धर्मांतर करणार आहोत आणि त्यामुळे आपण कोणी घाई करू नका, अशा प्रकारची विनंती बाबासाहेबांनी पत्राद्वारे अस्पृश्य समाजाला केली. अस्पृश्य समाज ते देखील ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हतं. मग पुन्हा बाबासाहेब म्हणाले की ठीक आहे भाऊराव, मी येतो नाशिकला, एक सभा लावा, सर्व अस्पृश्यांना बोलून घ्या सभेसाठी. मग बाबासाहेबांच्या सूचनेप्रमाणे दादासाहेब गायकवाडांनी ती सभा लावली. ती सभा लावली 14 ऑक्टोबर 1935 साली नाशिकपासून 18 किलोमीटर असलेल्या येवला गावी.
तिथे बाबासाहेबांनी धर्मांतराची ऐतिहासिक घोषणा केली. बाबासाहेब म्हणाले, मी हिंदू धर्मात जन्मलो जे माझ्या हातात नव्हतं, परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही हे माझ्या हातात आहे. हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू मरणार नाही, ही प्रतिज्ञा बाबासाहेबांनी केली. बरोबर. आणि